Hello friends, tips and tricks या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी यामधील आपले प्रकरण नंबर 6 मधील स्वाध्याय क्रमांक 6 मधील राहिलेले उदाहरण पाहणार आहोत. तर चालू करूया उदाहरण नंबर 11 पासून. 11 नंबरचं उदाहरण इथे आहे 81 भागिले 27 अधिक 25 भागिले 5 गुणिले 3 वजा 18 भागिले 2 बरोबर प्रश्नचिन्ह. पहिल्यांदा आपल्याला दिलेलं समीकरण हे व्यवस्थितपणे मांडून घ्यायचं आहे. तर कंस पहिल्यांदा सर्वप्रथम कंस सोडून घ्यायचा आहे, तर कंस खाली अंडरलाईन करा. 81 भागिले 27, आता कंस 25 आहे इथे, मग 5चा वर्ग 25 आहे, इथं पण भागाकारमध्ये 5च असलं पाहिजे. मग इथं आपण डायरेक्टली काय लिहू शकतो, 5 गुणिले 3 वजा 18 भागिले 2. तर समीकरणामध्ये पहिल्यांदा आपला गुणाकार भागाकार सोडून घ्यायचा आहे. मग आपण गुणाकार भागाकार खाली अंडरलाईन करूया. 81 भागिले 27, जर तुम्हाला 27चा पाढा असेल तर 27 त्रिक 81 आणि चौथीच्या मुलांनी 30 पर्यंत पाढेपाठ करणे गरजेचं आहे. अधिक 5 गुणिले 3 15, चिन्ह जे आहेत ते चिन्ह द्यायचे. 18, बेच्या पाड्यामध्ये 18 आहे का? हो, बेनव्वे 18, 15 आणि 3 18, 18 वजा 9, 18 वजा 9 बरोबर 9, 9 आहे इथं पर्याय नंबर 4, पर्याय नंबर 4. 12 नंबरचं उदाहरण आहे इथे 27 अधिक 27 भागिले 27 बरोबर 27 अधिक प्रश्न चिन्ह. त्यासाठी पहिल्यांदा आपण डावी बाजू सोडून घेऊया. ही आहे डावी बाजू. तर याचा अर्थ काय येतो आपल्याला, डावी बाजू बरोबर उजवी बाजू आली पाहिजे. तर आता उजवी बाजू ठिकाणी एक प्रश्नचिन्ह दिलाय, तर प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला काय संख्या येईल ते आपल्याला डावी बाजू सोडवून समजेल. तर डावी बाजू काय येईल, पहिल्यांदा भागाकार करायचा आहे. 27 अधिक 27 भागिले 1, 27 भागिले 27, 27 एके 27, म्हणजे डावी बाजू काय आली 27 अधिक 1 बरोबर 28. तर आपल्याला उजवी बाजू पण तेवढीच येणं गरजेचं आहे. तर उजवी बाजू इथे किती दिले 27, तर 27 मध्ये किती मिळवल्यावर 28 येईल, 1 मिळवल्यावर, किंवा 28 वजा 27 ही करू शकता. 28 वजा 27 किती येईल, 1. उत्तर आहे इथे 3, उत्तर 3. 13 नंबरचं उदाहरण आहे 16 अधिक 80 भागिले 16 वजा 15 भागिले 3 बरोबर प्रश्नचिन्ह. तर भागाकाराच्या ठिकाणी पहिला अंडरलाईन करून घ्या, इथे कंस नाही आहे त्यामुळे पहिला भागाकार किंवा गुणाकार जे असेल ते आपण सोडवून घेऊ शकतो. तर 16 अधिक चिन्ह आहे तसं आहे, 16च्या पाड्यामध्ये आहे का 80? हो आहे. 16 पंचे 80 वजा 15 आहे का 3च्या पाड्यामध्ये? 3 पाची 15 बरोबर 16 आणि 5 21, 21 वजा 5, किंवा पहिले हे सोडून घ्या, 21 वजा 5 16, किंवा तुम्ही काय करू शकता इथे, किंवा 16 अधिक 5 वजा 5, अधिक 5ला वजा 5 कॅन्सल झालं, बरोबर उत्तर काय झालं 16. या पद्धतीने हे काढू शकता किंवा या पद्धतीने एक स्टेप कमी करून तुम्ही 16 उत्तर काढू शकता. तर 16 उत्तर आहे तर पर्याय नंबर 2. 14 नंबरचं उदाहरण आहे आपलं, 121 भागिले 11 अधिक 196 भागिले 14 वजा 625 भागिले 25 अधिक 64 भागिले 8 अधिक 64 भागिले 8. तर तुम्हाला मी सांगितले जर वर्गसंख्या पाठ असेल आणि त्याच संख्येने जर जी वर्गसंख्या आहे त्याच संख्येने जर भागाकार असेल तर तीच संख्या आपल्याला लिहायचे. जी संख्या आहे तीच 11, 121 कशाचा वर्ग आहे 11, इथे पण भागाकार 11चा आहे त्यामुळे 11 येणार. अधिक 196 कशाचा वर्ग आहे 14चा वर्ग आहे त्यामुळे इथे अधिक 14 वजा 625 कशाचा वर्ग आहे 25चा, मग डायरेक्टली इथं आपल्याला 25 आणि 64 कशाचा वर्ग आहे 8चा वर्ग आहे तर अधिक 8. काही करावं लागलं का आपल्याला भागाकार नाही, वर्गसंख्या पाठ होती आणि तीच जे संख्येचा वर्ग आहे त्याच संख्येने त्याला भागाकार केला होता त्यामुळे तीच संख्या आपण फक्त इथे मांडून घेतलेली आहे. बरोबर 11 अधिक 14 किती, 4 अधिक 1 5, एक स्थानची बेरीज करा पहिला, 4 अधिक 1 5, 1 अधिक 1 2, 25 वजा 25 अधिक 8. आता वर सांगितल्याप्रमाणे 25 अधिक 25 वजा 25 काय झालं 0, बरोबर किती झालं 8. 8 आहे इथे उत्तर नंबर 1, 8 किती आहे 1 नंबर. ठीक आहे. 15 नंबरचं उदाहरण आहे इथे, 15 नंबरचं उदाहरण आहे 24 भागिले 8, 24 भागिले 8 गुणुले 2 अधिक 16 भागिले 4 वजा 5 गुणुले 2 बरोबर प्रश्नचिन्ह. तर पहिल्यांदा आपण हे 24 भागिले 8 करूया, नंतर 16 भागिले 4 आणि 5 गुणिले 2. ठीक आहे, 24 भागिले 8 किती? 8 आणि 16 8 त्रिक 24 गुणिले 2. डायरेक्टली पण तुम्ही 3 दुनी 6 करू शकता, पण काही काही मुलांना डायरेक्टली स्टेप समजत नाही, त्यामुळे इथे स्टेप वाईज मी देत आहे. अधिक 16 कशाचा वर्ग आहे? 4चा वर्ग, इथे 4 आहे, मग डायरेक्टली 4 लिहायचं. वजा 5 गुणिले 2 किती झालं? 10. आता 3 गुणिले 2 बरोबर 6 अधिक 4 वजा 10, 6 अधिक 4 किती? 10. 10 वजा 10 बरोबर 0, 10 वजा 10 बरोबर 0, 0 आहे पर्याय नंबर 3. 16 नंबरचं उदाहरण आहे इथे 300 भागिले 300 अधिक 300 वजा 300. तर सर्वप्रथम आपल्याला गुणाकार भागाकार जे असेल ते पहिला सोडवून घ्यावं लागतील. तर इथं भागाकार एकच आहे, ते सोडून घ्या. आणि सारखीच संख्या असेल तर उत्तर काय येतं? 1. 300 भागिले 300 असेल तर उत्तर 1 येणार भागाकारमध्येच. ठीक आहे, बरोबर 1 अधिक 300 वजा 300. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अधिक 300ला वजा 300 गेला, उत्तर काय आलं? 1. तर उत्तर 1 आहे, तर पर्याय नंबर 1. 17 नंबरचं उदाहरण आहे ते 13 गुणुले 2 अधिक 3 गुणुले 4 अधिक 6 गुणुले 2 अधिक 12 गुणुले 12 बरोबर प्रश्नचिन्ह. समीकरण व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. 13 गुणुले 2 अधिक 3 गुणुले 4 अधिक 6 गुणुले 2 अधिक 12 गुणुले 12. तरी आपण आता सोडवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा बघा जिथे गुणाकार भागाकार आहे तिथे अंडरलाईन करून घ्या व्यवस्थित. ठीक आहे, 13 दुनी 26 अधिक 4 त्रिकोण 12 अधिक 6 दुनी 12 अधिक 12चा वर्ग किती? 12 आणि 12 आहे, तर म्हणजेच काय येणार इथं? 12 गुणिले 12 म्हणजे 12चा वर्ग. 12चा वर्ग किती? 144. तुम्हाला वर्गसंख्या पाठ असेल तर गुणाकार ही करायची गरज नाहीये, बरोबर. आता तुम्ही डायरेक्टली 26 अधिक 12 असं करू शकता किंवा 12 अधिक 12 तुम्हाला माहिती आहे 24, तर 26 अधिक 24 अधिक 144 किंवा एक एक पण तुम्ही बेरीज करू शकता. तर 6 अधिक 4 10 0 हातच्या गेले 1, 2 आणि 2 4, 4 आणि 1 5, किती आला? 50 किंवा बरोबर 50 अधिक 144. तर 4 अधिक 0 4, 5 अधिक 4 9 आणि 1 1 194, 194 इथे 17चं 194 आहे पर्याय नंबर 3, पर्याय नंबर आहे 3 194. 18 नंबरचं उदाहरण आहे इथे, 18 नंबरचं उदाहरण आहे इथे 12 गुणुले 12 अधिक 11 गुणुले 11 वजा 10 गुणुले 10 बरोबर प्रश्न चिन्ह. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला वर्गसंख्या पाठ असतील तर तुम्ही 12 गुणिले 12 म्हणजे 12चा वर्ग 144 अधिक 11 गुणिले 11 म्हणजे 11चा वर्ग 121 वजा 10 गुणिले 10 म्हणजे 10चा वर्ग 100 बरोबर. आता यांची बेरीज करायची आहे. 4 अधिक 1 5, 4 अधिक 2 6, 1 अधिक 2 1 अधिक 1 2 वजा 100, 265 वजा 100, डायरेक्ट 165 लिहू शकता. किंवा ज्यांना येत नाही त्यांनी काय करायचं, 5 वजा 0 5, 6 वजा 0 7, दोनातून 1 गेले 1, 165. 165 आहे ते पर्याय नंबर 4, 165. तर अशाच इझी अंडरस्टँडिंगसाठी like, share, subscribe and comment जरूर करा. Thank you.